नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. राज्य शासनाने आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे असहकार्य आंदोलन सुरू असून प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नाशिक शाखेतर्फे शुक्रवारी जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा काढण्यात आला. यावेळी संघटनेतर्फे जिल्हा परिषदेचे महिला बाल कल्याण विभागाचे जिल्हा बाल विकास अधिकारी प्रताप पाटील यांना निवेदन देण्यात आले. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत सुमारे एक लाख तेरा हजार अंगणवाडी केंद्रात दोन लाख अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहेत. मानधन वाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एकूण बावन्न दिवसाचा राज्यव्यापी संप केला होता. संपाची तडजोड करताना महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी आशा व आशा कर्मचारी यांचे मानधन वाढ झाल्यानंतर लगेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडण्यात येईल असे लेखी आश्वासन संघटनेला दिले होते. परंतु महिला व बालविकास विभाग खात्याने त्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्र-, मनात प्रचंड असंतोष खदखदत आहे. राज्य सरकारच्या या अनास्थेच्या वृत्तीबद्दल अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पंधरा जुलैपासून असहकार्य आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामात मासिक अहवाल देणार नाही, मासिक सभेत व शासकीय बैठकांमध्ये बहिष्कार टाकलेला आहे. तसेच राज्यभर जिल्हा परिषद कार्यालयावर निर्देश केलेले आहेत. मात्र शासनाकडून दखल घेतली जात नसल्याने शासनाकडे लक्ष शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद कार्यालयावर गाजर मोर्चा काढला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात राजेश सिंह, भगवान डवणे, पद्मा भुजबळ, मीरा जाधव, संगीता कासर, जया गरड, चंद्रकला बत्तासे, मोहिनी गाजरे, अरुणा बाबा आदी सहभागी झाले होते.
अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. त्यावेळी त्र्यंबक रोडवर कर्मचाऱ्यांनी ठिय्या मांडला. एक ते दीड तास हा ठिय्या होता. त्यामुळे त्र्यंबक रोड वाहतुकीसाठी बंद होता. रस्ता बंद झाल्याने वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली होती. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.